काकडीचे सालं काढून घ्यायचे, देठाकडचे भाग काढून टाकायचे आणि काकडी किसून घ्यायची. एक वाटी काकडीचा गर असेल तर एक वाटीच आपल्याला त्याला तांदळाचं पीठ घालायचं, पाव वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि पाव वाटी डाळीचं पीठ घालायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, लसूण, थोडे जिरे, चवीनुसार मीठ टाकायचं. हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. ते वाटलेलं मिश्रण सगळं पिठामध्ये टाकायचं. नंतर त्याच पिठामध्ये थोडीशी धना पावडर, हळद आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं. गरज पडल्यास आणखी वरतून वर थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करायचं. 5 मिनिटं ते झाकून ठेवायचं. तव्याला थोडंसं तेल लावायचं, त्याच्यावरती पांढरे तीळ टाकायचे आणि नंतर हे बॅटर सोडायचं. वरच्या बाजूने पुन्हा थोडे तीळ टाकायचे, झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं खालची बाजू चांगली भाजून द्यायची. कडेने तेल सोडायचं आणि ते पलटून घ्यायचं. पुन्हा 5 मिनिटं झाकण ठेवून भाजू द्यायचं. दोन्ही बाजू तांबूस रंगावर येईपर्यंत ते भाजून घ्यायचं. हे धिरडे दह्याबरोबर खूप छान लागतात.